होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये काटोल क्षेत्रामधून परत आघाडीचे उमेदवार सलील देशमुख यांना संधी देणार का, याचा आढावा आम्ही विविध गावातून जाऊन घेतला. बघूयाचा खास रिपोर्ट.
पेक्षा रोजगार दिल रोजगार दिला असता तर चांगलं झालं असतं. हे पैसे देऊन बेकारी वाढून आहे.
बरं, पंचवीस वर्षापासून अनिल देशमुख इथं नेतृत्व करून राहिले, त्या परत त्याचा मुलगा उभा आहे, काय सांगा?
हा. हा, त्याचा मुलगा आहे तर त्या का- तो कोण आपल्या काँग्रेस इच्छे कुठे आहे ना, तो येऊ शकते कदाचित, तो हा निवडून येईल ना.
हं. हो.
हो.
बरं, तुम्ही मतदान करा मग त्यांना, अं, म्हणजे अं, याला सलील देशमुखला करा.
हा. हा हा ते करणार, पण ते काय काम केलं पाहिजे आपल्याला.
काम केलं. आता कामच नाही केलं तर मग कसं?
नाही नाही, त्यांनी सांगितलं आहे की आता करील मग म्हणून.
अरे पंचवीस वर्षापासून तेच नेतृत्व करून राहिले होते, मग आता तुम्ही काम नाही केले तरी त्याला मतदान करा ना.
हा हा. नाही, पण आता भा- आता भाजपाचं काय, भाजपवाल्याने आता जे लाडकी बहीण काढली आहे, आता हे सुद्धा काही ना काही अधिक काही काहीतरी अधिक काही करून ना, यांना काही ना काही करायचं असेल तेव्हा ते उभे आहेत ना.
हा. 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 म्हणजे त्याच्याकडून आपण अपेक्षा ठेवता काय, समजा सलील देशमुख आमदार झाले तर पुढे काम करा असं म्हणता.
हा. हो हो, करेल काम.
बरं, परत आमचं त्यांना निवडून देणार का?
आता लोकांवर आहे बा, काय देते तर लोक.
परत त्यांच्या विरोधात अं, चरणसिंग ठाकूर आहे, याचा संबंध काय सांगाल?
चरणसिंग ठाकूर काटोलपर्यंत मजा देणार, इकडे नरखेड.
परत अनिल बाबूंना आपण अं, म्हणजे प- प्रतिसाद देणार का?
हो, अनिल बाबूंना प्रतिसाद देऊ.
आता परत अनिल बाबू देशमुख काय अपेक्षा आहे?
त्यांना आपल्या क्षेत्राचा विकास केला पाहिजे हेच अपेक्षा आहे.
यावेळी परिवर्तन होणार अशी चर्चा भाजपवाले करत आहे, काय सांगा?
हे आता को- कोणती पार्टी काही क- म्हणू शकते दु- दु- आ, ना- ना- तरी अनिल बाबूचा दबदबा सर्वात जास्त आहे.
अनिल बाबू यांनी विकास केलेला आहे, अशी प्रतिक्रिया आज जामगाववासी यांची आहे.